आज आपण दप्तरमुक्त शाळा आनंददायी शनिवार या उपक्रमामध्ये अवांतर वाचन हा उपक्रम घेत आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी, त्यांना वाचनाची सवय लागावी या गोष्टीसाठी हा आपण उपक्रम घेत आहोत. आवडेल ते पुस्तक घ्यायचं आणि झाडाखाली बसून ते पुस्तक आपण वाचायचं आहे. वाचन झाल्यानंतर, ते वाचायचं झाल्यानंतर दुसरं जरी घ्यायचं असेल तरी पुस्तक घ्यायला येऊ शकतात. पुस्तक वाचन झाल्यानंतर पुस्तक जमा केल्याशिवाय कुणीही पुस्तक घरी घेऊन जायचं नाही, या गोष्टीची नोंद घ्यायची. चला घ्या, पटकन घ्यायचं आणि पटकन पुढे जा. तू पुढं जा, पुढं जा, दोघी दोघी एकच घ्यायचं पुस्तक फक्त,
जातच काय बघ तू.
पटकन घ्यायचं, पटकन. एवढं एक दुसरं पुन्हा डबल डबल घेता येत आहे. चला एक असं असतं का? तिथं उभा राहा ना लाईनीला, बारी बारी घ्या, गडबड नाही करायची.
हम्म?
असं हिसकून नाही ठेवायचं, पटकन जिथं तिथं ठेवायचं, घ्यायचं, चलायचं पुढं. चला, इतका वेळ बघायला सगळ्या मुलांना घ्यायचं एक चांगलं ते. हा हा तर बघा, एक सूचना आहे.
ए परत्या तुझ्या कर ना.
चितळे योगिता, बरोबर आहे का?
बरोबर.
या विद्यार्थिनीला शंभर रुपये सापडलेले आहेत. ज्यांचे कोणाचे असतील त्यांनी ते शंभर रुपये ओळख पटवून घेऊन जायचे, माझ्याकडे जमा केले ते. घ्या पटकन, पटकन सर्व मुलांना वाटा. चला लाईन, चला झाडाखाली बसायचं, झाडाखाली, झाडाखाली बसायचं, गाडी वर्गात नाही बसायचं कोणी. चला
इतके
चला नववीचे मुलं चला. हा चला मुलं आले ना, पटपट आलो.
गोष्टीचेच पुस्तक घेऊन येते.
अरे तुला काय करायचं, तू बघ ना, तू आलेलं धर.
काय झालं?
असं ह्याला बी घ्यायला लावा पुस्तक.
हा घेतलं घेतलं सगळ्यांना.
घेणार.
चला मुलं आले, पटकन उचला.
जे आलं ते हातात घेते.
हा एक एक घ्यायचं, मग पृष्ठ बघायचं, आवडेल ते पुस्तक घ्यायचं. घेतलं मी.
काय तुला जे आवडेल ते वाच. ए व्हिडिओ चालू ना, मोठे आहेत का? एक एक घेणार मी.
आदेशात काय उपयोग नाही.
बघ ना, जणू काय घरीच आहे.
अभिषेक तो अगोदरच घेतलंच नाही.
वाच
वाच ना मग.
वाच वाच. हा चल, ज्यांनी घेतलं ते झाड गाठायचं, बसायचं. चला हे चला पटकन चला. तुमच्या हातात. इथं बसा बरं तुम्ही सर. दोन बरं वाटूस तर बसा. अरे दुसरे किती पुस्तक आहेत हे, त्याच्यासाठीच काय? हा, दे चला. हा चला पटकन चला, दुसऱ्या विद्यार्थ्यांना द्यायचे अजून. ते तसं नाही करायचं, पुस्तक मोडपायचं नाही, खराब करायचं नाही. दुसऱ्या वेळेस दुसऱ्या बरं यांचा एक छोटा मोठा लाईन यायचं रे, लाईन नाही, लाईन कोणतो आहे? हा
कोणते हे?
भूताचं नाही ते, कादंबरी. छोटे छोटे घ्या तुम्ही, पाचवीचे, लय मोठे.
छोटी छोटी
हो हे लोटू नको रे बाळा. हा चला चला पटकन बंद कर हे बाळा.
जळ जळा त त
मोठ्याने वाच.
महाभारताचे एकूण अठरा पर्व आहेत. महाभारत संस्कृती आणि लोकजीवनाचा अमूल्य ठेवा आहे. महाभारतात जे काही ते खोटेच नाही असे म्हटले जाते. याचा अर्थ की या जगात.
आपण त्याच तोच आम्ही घेऊ. लोमहर्षण नावाचा एक.
अशा थंड वातावरणात
बस रे, लांब लांब बसतात कुठं तिघ जण नुसते बसले एकत्र.
ला करोड
वाचायचा पत्ता नाही. लांब लांब बस की, एकटा बस इकडं. बस रे तू एकटा.
वाच, मोठ्याने वाच.
येत नाही थोडं थोडं.
हं, वाच.
वाच वाच वाच.
सूर्याचे तीन चार
आ आलं. आ फ ल
हायड्रोजन वायूचे असून उरलेले बहुतेक हेलियम आहे.
फ ल
सूर्याचे वजन भागाच्या सहाशे पट भाग हा सोड धातू आणि ऑक्सिजन कार्बन
च ट टी.
हं, छान छान.
आणि लोह आहे. सूर्याचे जन्म साधारण चार पॉईंट पाच सिक्स सेवन मिलियन वर्षापूर्वी. रवी ग्रह सूर्य तीन
अजून अजून थोडं.
वाच वाच.
अत्यंत प्रजननाच्या गुरुवार दक्षिण
चा मोग मोग.
राजकारी अगदी खूप खरी आहे.